जिसको साथ चाहिए उम्र भर के लिए, सरकार साथ चाहिए जिंदगी के लिए।
महाराज नहीं चला सकते क्या गाड़ी?
हाँ, नहीं नहीं, बहुत बढ़िया लगा आपको देख के.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
तो सभी ताली के साथ ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय.
मंडळी, आम्ही इंदोरच्या दिशेने निघालोय आणि फुल ट्रॅफिकमध्ये अडकलोय. आपली प्रत्येक मंडळी तर आपल्या एजे भाऊनी तर सरळ ड्रायव्हिंगचा विषय सोडलेला आहे आणि आता मोबाईलमध्ये शांत झोपायचा कार्यक्रम.
हँडब्रेक ओढला मी आणि बसलोय बाबा.
आणि आरजे बाई तर जवळपास झोपलेच आहे आणि आपले योगी भाऊ पण आता माहिती आहे 2 तास इथंच बसायचंय, त्याच्यामुळे सगळे आता आराम करताय.
झालं आपल्याला सकाळ.
ही बघा ट्रॅफिक मंडळी.
मंडळी, आपली साईड पूर्ण जाम होती आणि त्या साईडने जस्ट ट्रॅफिक क्लिअर होत होती. समोरून गाड्या येत होत्या. आमच्या मागं इकडचे काही लोक एवढे भंगार बाबांनो, ते डायरेक्ट तिकडे समोरून गाड्या तिकडे गाडी घालून राहिले तिरपी. त्याला म्हटलो असं झालं तर झालं, संध्याकाळी नाही उद्या सकाळपर्यंत काय आपण निघत नाही. पण नशीब त्या लोकांनी थांबवलं आणि त्या गाडी निघाल्या आणि आपण पण निघालो सर ते शेवटी. माय गॉड,
ओ my God.
जागा आहे का पण असं करताय का ऑलटेक सांगा.
हे बघा बघा, हे बघा, सुपर सुपर खेळ.
खूप मशक्कतच्या नंतर शेवटी आम्हाला 1 2 3 3 आणि 3 म्हणजे 6 लेनचा रोड मिळालेला आहे आणि मंडळीची गाडी सुसाट निघाली. आता बघा, आपण आता राहुल भाईंक गाडी चालवायला दिलेली आहे. हे दोघं आपले दोन मंडळी झोपलेली आहे आपली. झोपलाय, हात काला करतोय रे. <laughs>
तुझ्या कॉमेंट्रीमुळे आहे ना, तुझी कॉमेंट्री ऐकून मला लगेच जाग आली.
ओ my गॉड.
महाकाल की नगरी में आपका स्वागत है. जी नगरी आहे ती खूपच सुंदर दिसते, खूप मोठी सिटी वाटते आपल्याला. काय राहुल?
मंडळी, निघालेलो आता आम्ही रूमच्या बाहेर. आता वाजले जवळपास 8, 8:30, 8, हा 8 वाजले.
8 वाजले.
आणि उज्जैनच्या रस्त्यांवरती फिरतोय आता. संध्याकाळचं आमचं दर्शन वगैरे असा थोडा प्लॅन आहे आणि बाकी उद्याचा थोडा सेटअपचा काय घ्यायचं किंवा काय कसं चालू आहे.
येस, बघूया काय आहे.
सगळ्यांनी आराम आराम केलाय रूमवरती लोकांनी, पोरांनी आपल्या, आणि थोडं कॉफी घेऊन थोडं चार्जिंग होईल. तर आपल्याला हरिसिद्धी माता मंदिरकडे जायचं आहे आता. आणि तिथं एक सुंदर असं आहे ना, एक दिव्यांचं असं रांग असते मस्त. त्याला काहीतरी पर्टिक्युलर वर्ड येतो, आपण तिथं जाऊन बघू आणि तुम्हाला सांगू मग कसं काय.
ओके.
मंडळी, आपण आहे ना मागे जे हॉटेलला जो राहिलोय ती पूर्ण गल्ली ना, सगळीकडे हॉटेल चारी दोन्ही बाजूने. आणि त्याच्यानंतर आपण पुढे आल्यानंतर पहिला लेफ्ट मारला होता. तर लेफ्ट जो मारला तो महाकाल रोड म्हणतो त्याला, जिथं आपण शॉपिंग केली.
ओके,
आणि तिथून पुढे आलं की आपल्याला हे इकडे मागच्या साईडला महाकालचं जो मंदिराचा एरिया आहे तो मागचा मंदिराचा परिसर आहे. आणि आपण समोर जाणार तर ते हरिसिद्धी माताचं मंदिर आहे, तिथं जायचं आपल्याला आता.
हरिसिद्धी माता
आणि इथं समोर आपल्याला दिसते बडा गणपती मंदिर. तर इथं याच्या समोर आहे ना एक तिकीट काउंटर आहे.
चला
तिथं आपल्याला जर लवकर जे लागतं ना शीघ्र शीघ्र एंट्री म्हणजे VIP एंट्रीसाठी पास मिळतो, तो 250 250 रुपीज असतो.
ticket दर्शन
एक 15 मिनिटात आपण मध्ये जातो डायरेक्टली. नाहीतर असं आपल्याला रेग्युलर जर तुम्ही नॉर्मल गेला, नॉर्मल जवळपास 1 तास लागतो आपल्याला. तर सकाळी आपण नॉर्मलच जाणार आहे, सकाळी 5 वाजता आपण निघणार आहे. सध्या आपण आता हरिसिद्धी माता मंदिरकडे जायचंय, इथं बडा गणपती दर्शन घेऊन निघायचंय.
गणपतीचं दर्शन घेऊया ना. चला
दर्शन आपलं गणपतीचं आहे मंडळी, इथं उज्जैनमध्ये बडा गणपती. चला.
चला.
तर हरसिद्धी माता मंदिरमध्ये आपण आलोय मित्रांनो. जवळपास 9 वाजता आपण आलो होतो इथं. आणि एक 7 वाजता आहे ना, इथं मागे जे तुम्हाला दिसतंय ना, ही दिवा दिवा लावता इथं, याला एक नाव असतं पर्टिक्युलर, ते तुम्ही सांगा आम्हाला कमेंटमध्ये ज्यांना माहिती त्यांनी. तर हे दिवे लावायची प्रोसेस 7 वाजताच्या आसपास होते चालू. आणि जेव्हा ते दिवे लावता सगळे, सगळे लाईट बंद होऊन जातात. इथल्या रस्त्यावरचे पण लाईट बंद होते आजूबाजूला सगळ्या, फक्त त्याच्या प्रकाशावर सगळं मंदिर आणि बाहेर सगळं चालतं. म्हणजे अजून पण आता जवळपास 9:30 वाजले आणि आता जेव्हा दिवे जेव्हा कमी होतात, विजता खूप सारे, त्याच्यानंतर हे लाईट लावतात. जवळपास 1.5 ते 2 तासानंतर लाईट चालू होऊन जातात. तर 1.5-2 तास हे फक्त दिव्यावरती चालतं हा पूर्ण इथला एरिया सगळा. आपल्या लोकांनी सगळे आपल्या मित्रमंडळींनी थोडा अनुभव घेतला, एकदा सांगतील का?
हा, आम्ही ना जेव्हा आलो ना तेव्हा पूर्ण चालू होत्या, पूर्ण दिवे चालू होते. आणि याची मजेदार गोष्ट अशी की जेव्हा ते करतात ना तेव्हा ते बघण्याची एक वेगळीच हे असते, मजा असते. वरतून असे लावत येतात खालीपर्यंत आणि पूर्ण तेजमय होऊन जातं वातावरण.
तर जर आपण जर आलो उद्या, जर एवढा या वेळेस जर आलो तर एकदा आपण बघू, प्रयत्न करू तो बघायचा.
7 एक वाजताच्या आसपास यायला पाहिजे तुम्ही या मंदिरात.
मंदिर पण खूप सुंदर आहे, एकदम भारी मंदिर आहे.
चला मग एकदा नाद करूया.
नाद करू एकदा.
आपण ज्या मंदिरात आलोय हरसिद्धी, हिचा एक इतिहास आहे. मराठी माणसाला प्राऊड वाटणार आहे. त्याचं रिझन असं आहे की इकडचे जे उज्जैनचे जे राजा होते विक्रमादित्य, त्यांची कुलदेवता होती. आणि त्यानंतर ना काही वर्षांनी या मंदिराचा ना पुनरुद्धार मराठ्यांनी केला. जेव्हा इथं मराठ्यांचं सरकार होतं त्यावेळी त्याचा पुनरुद्धार केला आणि त्याचीच निशाणी म्हणून हे ज्योतिस्तंभ दिसतंय आपला, ते मराठ्यांची शान आहे. महाराष्ट्रामध्ये हे खूप बघायला मिळतं, ते इथं उभारण्यात आले आणि आजही त्याची जपणूक तेवढ्याच चांगल्या पद्धतीने केली.
तो सभी ताली के साथ ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। गड़ बम तेरी ओ भोले नाथ अमली। जय जय श्री महाकाल। उसको साथ चाहिए उम्र भर के लिए, सरकार साथ चाहिए ताली के साथ। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः।
मंडळी, रामघाटवरचं दर्शन झालंय आमचं आणि आम्ही त्याच माहोलमध्ये तल्लीन झालो होतो. एकदम शिवमय वातावरण, शिवभक्ती.
एवढ्याच बघतो झाला होता असं एकदम
मी त्या साधू लोकांना बघत होतो की ते त्या याच्यामध्ये कसे तल्लीन झाले होते, त्यांना त्या गोष्टीचं म्हणजे नाही का ते आनंद घेत होते जो चालू होता सगळ्या गोष्टी. चांगलं वाटलं मला स्वतःला तरी, आणि सगळ्यांना पण भावूक झाले असतील थोडे. भावूक म्हणजे काय म्हणतात त्याला, भक्तिमय झाले होते.
प्रत्येक जण भक्तिमय झाले सगळे, सगळे त्या गोष्टीमध्ये तल्लीन होऊन गेले प्रत्येक जण.
एका माणसाला थोडी काय झाली ती बाकी चांगला नाही.
<laughs>
त्याला काय तो आलं तरी काय काय माहिती.
झोपायला लेट होणार होतं थोडस.
ते चष्मा घातलाय त्यांनी फॉर्म.
काय नाही, चष्मा बिस्माचं लेट बीट तुमचं सामान सांभाळतो. मला वाटलं हँड आपला कॅमेरा त्याच्यात आहे, याच्यात आहे बाई.
हो
तो एवढा 40-50 हजार कॅमेरा तो सोडून कस काय जायचं?
हे कॅमेरा कुठे ठेवणार आहे माणसं माहिती ना तुला? अशा ठिकाणी कधी कधी नाही का असे.
महाराज नहीं चला सकते क्या गाड़ी?
हा नाही नाही, बहुत बढिया लगा आपको देख के.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
जय महाकाल.
जय महाकाल.